Vitthal Rukmini Mandir समितीमधल्या कर्मचाऱ्यांकडून उद्या बंदची हाक देण्यात आली आहे. मनसे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील यांनी शिवीगाळ केल्याच्या निषेधार्थ ही बंदची हाक देण्यात आली आहे. काम बंद आंदोलनामुळे भाविकांचे मात्र मोठे हाल होणार आहेत. शशिकांत पाटलांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. आषाढी वारीचा काळ आहे, त्यामुळे पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे आणि अशाच परिस्थितीत कर्मचाऱ्यांनी हे बंदचं हत्यार उपसलं. माऊली डांगे आपल्याला अपडेट देतात. माऊली, काय तपशील?
नम्रता, अगदी बरोबर आहे. Vitthal Rukmini Mandir समितीचं उद्या काम बंद आंदोलन आहे. मंदिर समितीतील कर्मचाऱ्याला मनसेचे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील यांनी शिवीगाळ केल्या निषेधार्थ उद्याच्याला सर्व कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन आहे. आषाढी वारी आता तोंडावर आलेली आहे. 10 ते 15 दिवसावर आषाढी वारीचा मोठा सोहळा आहे. आषाढी वारीमध्ये जवळपास 10 ते 15 लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल होत असतात, परंतु अशा कर्मचाऱ्याच्या आंदोलनामध्ये उद्या भाविकांचे हाल सुद्धा होऊ शकतात. नम्रता.
माऊली, धन्यवाद या माहितीबद्दल.